भलं करायचंय तर तुम्ही थेट विहीर द्या. बाबा रे, वीस फूट तू खांद एवढे पैसे घेऊन जा, चाळीस फूट खांद पुढचे घेऊन जा, साठ फूट झाली का पूर्ण पैसे घेऊन जा, विषय मिटला. ही जी रोजगार हमी योजनेतून जी विहीर करायची त्याच्या मागं उद्या शेतकऱ्याची या प्रशासनानं अडवणूक करायची आणि सांगायचं की ही मजुरांनी विहीर केली पाहिजे, तुम्ही मशीननी घेताय. मजुरांनी विहीर घ्यायची हे फक्त कागदावरती दाखवलं जातं, विहीर होते मशीननीच आणि मशीननी विहीर होते ते रेकॉर्डवर दाखवण्यासाठी मग इथं पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचार होतो. विहिरीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत, बिले उचलेपर्यंत प्रत्येक मास्टरला मग त्या त्या ठिकाणी पैसे कुणाला किती द्यायचे, जिओ टॅगिंगचा विषय असेल, अजूनही बऱ्याच प्रक्रिया आहेत त्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मग पैसा शेतकऱ्याची लुटमार होते, याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो आणि हे पैसे नेमके कुणाच्या घशात जातात हा विषय. भ्रष्टाचाराचा जरी हा मुद्दा बाजूला ठेवला तर मग ह्या ज्या गोष्टी घडतायत, ह्या ज्या योजना आहेत, ही जी सरकारी धोरणं आहेत सरकारची, ह्या धोरणावरती आमदार साहेबांचा याच्यावरती लक्ष नसेल का? आमदार साहेबांना या योजनेवरती किंवा शेतकऱ्यांना एखादी योजना राबवण्यासाठी अशा अडचणी येतात आणि शेतकरी मग भ्रष्टाचाराला बळी पडतो, त्याला त्याचा खिसा कापला जातो. ह्या गोष्टी आमदार साहेबांना कळत नसतील का? ह्या गोष्टी इतर उमेदवारांना, काँग्रेसच्या उमेदवारांना कळत नसेल का? या गोष्टीवरती का भाष्य केलं जातं? या गोष्टीवरती बोललं पाहिजे. जोपर्यंत या गोष्टीला आपण बोललो नाही बोलणार आपण किंवा याला वाचा फुटणार नाही तोपर्यंत या गोष्टी उजेडात येणार नाही. खरं तर या गोष्टी सभागृहामध्ये लावून धरण्याची गरज आहे. सभागृहामधून एखाद्या योजना चुकीच्या असतील, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी निर्माण येत असतील आणि त्यामुळे जर शेतकऱ्यांचा खिसा कापला जात असेल तर अशा गोष्टीवरती ज्या लोकांना आपण निवडून दिले त्यांनी हे प्रश्न सभागृहात लावून धरून कायदे बदलण्याचं, योजनेमध्ये तरतुदी करण्याचं काम केलं गेलं पाहिजे. पण ना ह्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे. मला तर हा प्रश्न आहे की दोन्ही उमेदवार सर्वसामान्याचं भलं करण्यासाठी सक्षम नाहीत. मी हा माझा आरोप आहे, दोन्हीही उमेदवार गोरगरिबांचं भलं करण्यासाठी सक्षम नाहीत. मी आपल्या माध्यमातून दोघांनाही ओपन चॅलेंज देतो की दोघांनाही माझ्या समोर चर्चेला यावं. मी आपल्या पत्रकार बांधवांना विनंती करतो, असा प्रोग्राम, असा कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, तिघांनाही एकत्रित बसवा समोरासमोर की गोरगरिबांच्या भविष्यासाठी तुमच्याकडे काय स्वप्न आहे, तुमच्याकडे काय ध्येय आहे, तुमच्याकडे उद्दिष्ट काय, तुम्ही तिघांनाही विचारा प्रश्न, तुम्ही विचारले पाहिजे. खरं तर पत्रकार बांधव सुद्धा आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करण्यामध्ये एक कणा होऊ शकतो. तुम्ही स्वतः जर आवाज उठवला आणि तुम्ही जर प्रयत्न केला तर या गोष्टी होऊ शकतात. तुम्ही मला सुद्धा प्रश्न विचारले पाहिजे, मी काय करणार आहे, माझ्याकडे काय उद्दिष्ट आहे, माझ्याकडे ध्येय काय पुढे मतदारसंघाचं, ह्या गोष्टी तुम्ही सुद्धा मला विचारणं गरजेचं आहे, तसं त्यांनाही विचारणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून मी त्या दोघांनाही आवाहन करतो आणि तुम्हाला सुद्धा मी आवाहन करतो, विनंती करतो की तुम्ही तिघांना एका मंचावरती बोलवा, एकत्र बोलवा, तिघांनाही प्रश्न विचारा की तुमच्याकडे उद्दिष्ट काय, सर्वसामान्याच्या जगण्यामध्ये तुम्हाला चांगले दिवस आणण्यासाठी तुम्ही भविष्यात काय करू शकता. विकास एवढा निधी आणला तेवढा निधी आणला म्हणजे विकास झाला का? जोपर्यंत आमची पोरं बोळं बाळं शिकणार नाहीत, स्वतःच्या पायावर उभी राहणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या घरामध्ये चार पैसे येणार नाहीत. जोपर्यंत त्यांच्याकडे चार पैसे येणार नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर घरावरली त्यांच्या पत्रे निघून त्यांच्या घरावर स्लॅब पडणार नाही.
आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी, प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस. आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन, कार डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, बर्थडे पार्टी, नामकरण, हल्दी डेकोरेशन, साखरपुडा, गृहप्रवेश डेकोरेशन, बँड, डीजे, घोडा, वधूवर मेकअप, मेहंदी, अक्षदा पॅकिंग, देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट. तर मग वाट कसली बघताय? आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा. सागर बनसोडे नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी पंचावन्न सदुसष्ट, शाईन शेख पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस तेरा सतरा.